आज आपण माहिती घेणार आहोत संसदेच्या अधिकाऱ्यांसंदर्भात. अनुच्छेद क्रमांक एकोणनव्वद ते अनुच्छेद क्रमांक एकशे चारमध्ये संसदेच्या अधिकाऱ्यांसंदर्भात माहिती दिलेली आहे. बघूया. अनुच्छेद क्रमांक एकोणनव्वदमध्ये राज्यसभेचा सभापती आणि उपसभापती या संदर्भात सांगितले आहे. तर भारताचा जो भारताचे जे उपराष्ट्रपती आहेत ते राज्यसभेचे पदसिद्ध सभापती असतील आणि राज्यसभा शक्य तितक्या लवकर राज्यसभेच्या एखाद्या सदस्यास आपला उपसभापती म्हणून निवडेल आणि उपसभापतीचे पद जेव्हा रिक्त होईल तेव्हा राज्यसभा अन्य एका सदस्यास आपला उपसभा उपसभापती म्हणून निवडेल. अनुच्छेद क्रमांक नव्वदमध्ये राज्यसभेचा उपसभापती म्हणून पद धारण करणारा जो सदस्य आहे त्याचं सदस्यत्व जर संपुष्टात आलं तर त्याला त्याचं पद रिक्त करावं लागेल. त्याचबरोबर सभापती संबोधून कुठल्याही वेळी त्याला आपल्या पदाचा स्वतःच्या सहीनिशी लेखी राजीनामा देता येईल आणि राज्यसभेच्या त्यावेळचे जे सर्व सदस्य असतील त्यांच्या बहुमतांनी पारित झालेलं जो ठराव असेल तो राज्यसभेच्या त्या ठरावाद्वारे त्याला त्याच्या पदावरून दूर करता येईल आणि कुठलाही ठराव तो मांडण्याचा जो उद्देश असेल तो निदान चौदा दिवसांची नोटीस त्याआधी देणं बंधनकारक आहे, त्याशिवाय तो ठराव मांडला जाणार नाही. हा झाला अनुच्छेद क्रमांक नव्वद. पुढे अनुच्छेद क्रमांक एक्क्याण्णवमध्ये उपसभापती किंवा अन्य व्यक्ती यांच्या सभापती पदाचे जी कर्तव्य आहेत ती पार पाडण्याचा आणि सभापती म्हणून कार्य करण्याचा जो अधिकार आहे तो नमूद केला आहे. तर उपराष्ट्रपती हा जेव्हा सभापती पद रिक्त असेल तेव्हा किंवा जेव्हा उपराष्ट्रपती हा राष्ट्रपती म्हणून काम करत असेल तेव्हा किंवा त्याची कार्य करत असेल अशा कुठल्याही कालावधीमध्ये त्या पदाची जी कर्तव्य आहेत ती उपसभापती किंवा उपसभापतीचे पद जर रिक्त असेल तर त्या प्रयोजनाकरता राष्ट्रपतींनी ज्याला नियुक्त केलं असेल असा राज्यसभेचा जो सदस्य असेल तो ती सगळी कर्तव्य पार पाडेल. त्याचबरोबर राज्यसभेच्या कुठल्याही बैठकीत सभापती जेव्हा अनुपस्थित असतील तेव्हा उपसभापती आणि जर तेही अनुपस्थित असतील तर राज्यसभेच्या कार्यपद्धतीच्या नियमांमध्ये जे ठरवण्यात आलेलं आहे त्यानुसार अशी व्यक्ती किंवा जर ती व्यक्तीसुद्धा उपस्थित नसेल तर राज्यसभा ठरवेल अशी कुठलीही अन्य व्यक्ती सभापती म्हणून कार्य बघेल. हा झाला अनुच्छेद क्रमांक एक्क्याण्णव. अनुच्छेद क्रमांक ब्याण्णवमध्ये सभापती किंवा उपसभापतीस पदावरून दूर करायचं असेल तर असा ठराव जेव्हा विचाराधीन असेल तेव्हा अध्यक्षस्थान स्वीकारलं जाणार नाही. तर काय सांगतो हा अनुच्छेद? तर राज्यसभेच्या कुठल्याही बैठकीत उपराष्ट्रपती जर त्याच्या पदावरून दूर करण्याचा कुठलाही ठराव जर विचाराधीन असेल तर सभापती किंवा उपसभापती यांना त्यांच्या पदावरून दूर करण्याचा कुठलाही ठराव विचाराधीन असेल तेव्हा उपसभापती उपस्थित असूनही अध्यक्षस्थान स्वीकारणार नाही. आणि अशा प्रत्येक बैठकीच्या संबंधात जी काही तरतूद आहे, जर त्या सभापती किंवा उपसभापती जे कोण अनुपस्थित असेल अशा असलेल्या बैठकीच्या संबंधात तरतुदी ज्या लागू होतात तशाच तरतुदी या संदर्भात सुद्धा लागू होतील. त्याचबरोबर उपराष्ट्रपतींना जर त्यांच्या पदावरून दूर करण्याचा कुठलाही ठराव जर राज्यसभेत विचाराधीन असेल तर त्या बाबतीत सभापतींना राज्यसभेमध्ये भाषण करण्याचा आणि कामकाजात भाग घेण्याचा हक्क असेल आणि त्यानुसार पुढे अनुच्छेद क्रमांक शंभरमध्ये जी काही तरतुदी केलेल्या आहेत त्याप्रमाणे असं कामकाज चालू असताना अशा ठरावावर किंवा अन्य कुठल्याही बाबीवर मतदान करण्याचा त्यांना हक्क नसेल. हा झाला अनुच्छेद क्रमांक ब्याण्णव. पुढे अनुच्छेद क्रमांक त्र्याण्णवद्वारे लोकसभेचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष निवडला जाईल त्या संदर्भात तरतूद दिलेली आहे. तर लोकसभा शक्य तितक्या लवकर सभागृहाच्या दोन्ही सदस्यांना अनुक्रमे आपला अध्यक्ष आणि उपाध्यक्ष म्हणून निवडेल आणि ज्यावेळी त्यांचं पद रिक्त होईल तेव्हा त्या त्यावेळी सभागृह अन्य एखाद्या सदस्यास अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष म्हणून निवडेल. पुढे अनुच्छेद क्रमांक चौऱ्याण्णवमध्ये अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचं पद रिक्त होणं, त्यांचा राजीनामा देणं किंवा त्यांना पदावरून दूर करणं या संदर्भात तरतुदी दिल्या आहेत. तर लोकसभेचा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष म्हणून पद धारण करणारा जो सदस्य असेल त्याचं लोकसभेचं सदस्यत्व जर संपुष्टात आलं तर त्याला त्याचं पद रिक्त करावं लागेल. त्याचबरोबर जर तो अध्यक्ष असेल, उपाध्यक्ष असेल तर अध्यक्षास संबोधून कुठल्याही वेळी तो पदाचा राजीनामा त्याच्या सहीनिशी लेखी राजी राजीनामा देऊ शकेल. आणि लोकसभेचा त्यावेळचे सर्व सदस्यांचं जे बहुमत असेल त्या बहुमताने पारू पारित झालेला जो ठराव असेल त्या ठरावाद्वारे सुद्धा पदावरून दूर करता येईल. आणि तो जो ठराव आहे तो मांडण्याचा उद्देश असल्याबाबत आधीचा जसा अनुच्छेद आहे त्याचप्रमाणे चौदा दिवसांची नोटीस देणं बंधनकारक आहे, त्याशिवाय ठराव मांडता येणार नाही. आणि जर लोकसभा विसर्जित झाली असेल तर त्याच्या विसर्जनानंतर होणाऱ्या जो जे लोकसभेचा पहिली सभा असेल त्याच्या लगत पूर्वीपर्यंत अध्यक्षाला आपलं पद रिक्त करता येणार नाही. हा झाला अनुच्छेद क्रमांक चौऱ्याण्णव. पुढे अनुच्छेद क्रमांक पंच्याण्णवमध्ये अध्यक्षाचं पद रिक्त असताना त्या पदाची कर्तव्य उपाध्यक्ष किंवा उपाध्यक्षपदाचं पदसुद्धा रिक्त असेल तर त्या प्रयोजनाकरता राष्ट्रपती नियुक्त करेल असा लोकसभेचा सदस्य ती कर्तव्य पार पाडेल. आणि त्याचबरोबर लोकसभेच्या कुठल्याही बैठकीत अध्यक्ष अनुपस्थित असतील किंवा उपाध्यक्ष अनुपस्थित असतील तर लोकसभेच्या कार्यपद्धतीच्या नियमांद्वारे जी कुठली व्यक्ती ठरवण्यात येईल अशी व्यक्ती सुद्धा जर उपस्थित नसेल तर लोकसभा ठरवेल अशी अन्य व्यक्ती अध्यक्ष म्हणून काम करेल. हा झाला अनुच्छेद क्रमांक पंच्याण्णव. पुढे अनुच्छेद क्रमांक शहाण्णवमध्ये अध्यक्षास किंवा उप उपाध्यक्षास पदावरून दूर करण्यासाठी जर ठराव विचाराधीन असेल तर अशा वेळेला अध्यक्षस्थान स्वीकारता येणार नाही, त्या संदर्भात तरतुदी दिल्या आहेत. तर लोकसभेच्या कुठल्याही बैठकीत अध्यक्षास त्याच्या पदा पदावरून दूर करण्यासाठी जर कुठला ठराव विचाराधीन असेल किंवा उपाध्यक्षाला जर त्याच्या पदावरून दूर करण्यासाठी कुठला ठराव विचाराधीन असेल तर उपाध्यक्ष स्वतः उपस्थित असेल तर तो अध्यक्षस्थान स्वीकारणार नाही. आणि अनुच्छेद पंच्याण्णव प्रमाणे ज्या तरतुदी दिलेल्या आहेत तर अशा प्रत्येक बैठकीच्या संबंधात जसं अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष अनुपस्थित असतील तर अशा वेळेला ज्या तरतुदी लागू होतात त्या तरतुदी अनुच्छेद क्रमांक पंच्याण्णव प्रमाणे तशाच लागू राहतील. हा झाला अनुच्छेद क्रमांक शहाण्णव. त्यामध्ये पुढे कलम दोन मध्ये असं सांगितलंय की अध्यक्षाला त्याच्या पदावरून दूर करण्यासाठी कुठलाही ठराव जर लोकसभेत विचाराधीन असेल तर त्या बाबतीत त्याला लोकसभेमध्ये भाषण करण्याचा आणि कामकाजात भाग घेण्याचा हक्क असेल. आणि अनुच्छेद क्रमांक शंभरमध्ये जी काय तरतूद केलेली आहे त्याप्रमाणे जर कामकाज चालू असेल तर अशा ठरावावर किंवा अन्य कुठल्याही बाबीवर फक्त पहिल्याच फेरीत मतदान करण्याचा हक्क त्याला असेल, पण समसमान जर मतं पडली तर असा हक्क राहणार नाही. हा झाला अनुच्छेद क्रमांक शहाण्णव. अनुच्छेद क्रमांक सत्त्याण्णव सांगतो की राज्यसभेचा सभापती किंवा उपसभापती यांना आणि लोकसभेचा अध्यक्ष किंवा उपाध्यक्ष यांना सुद्धा प्रत्येकी संसद कायद्याद्वारे ज्याप्रमाणे निश्चित करेल त्याप्रमाणे वेतन, त्याप्रमाणे भत्ते दिले जातील असतील आणि त्या संदर्भात जी तरतूद जी तरतूद केलेली आहे ती दुसऱ्या अनुसूचीमध्ये दिल्याप्रमाणे असेल. हा झाला अनुच्छेद क्रमांक सत्त्याण्णव. पुढे अनुच्छेद क्रमांक अठ्ठ्याण्णवमध्ये संसदेच्या सचिवालयासंदर्भात तरतुदी दिल्या आहेत. तर काय सांगतो हा अनुच्छेद? तर संसदेच्या प्रत्येक सभागृहाला स्वतंत्र सचिवालयीन कर्मचारी वर्ग असेल, पण संसदेच्या दोन्ही सभागृहांना सामायिक अशा पदांची निर्मिती करण्यासाठी जर प्रतिबंध प्रतिबंध होत असेल तर तसा अर्थ इथे लावला जाणार नाही. आणि त्याचबरोबर संसदेला कायद्याद्वारे कुठल्याही सभागृहाच्या सचिवालयीन कर्मचारी वर्गात जर करायची असेल भरती आणि नियुक्त केलेले ज्या व्यक्ती असतील त्यांच्या सेवा सेवा शर्ती ज्या असतील त्यांचे विनियमन करता येईल. कोणाला? संसदेला. आणि त्याचबरोबर संसद तरतूद करेपर्यंत राष्ट्रपतींना लोकसभेचा अध्यक्ष तसंच राज्यसभेचा सभापती यांच्याशी विचारविनिमय करून लोकसभा किंवा राज्यसभेच्या सचिवालयीन कर्मचारी वर्गात जर भरती करायची असेल किंवा नियुक्ती करायची असतील तर अशा व्यक्तींच्या सेवा शर्ती यांचं विनिमय करणारे जे नियम असतील ते तयार करता येतील. आणि त्याप्रमाणे कुठलेही नियम कोणत्याही कायद्याच्या तरतुदींना अधीन राहून प्रभावी असतील. हा झाला अनुच्छेद क्रमांक अठ्ठ्याण्णव. पुढे अनुच्छेद क्रमांक नव्याण्णवमध्ये सदस्यांची शपथ आणि प्रतिज्ञा या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर कुठलंही पद ग्रहण करण्यापूर्वी प्रत्येक संसदेचा जो सभागृहाचा जो प्रत्येक सदस्य आहे त्यांना राष्ट्रपतीसमोर शपथ घ्यावी लागेल किंवा प्रतिज्ञा घ्यावी लागेल किंवा त्या संदर्भात जर नियु नियुक्त केलेली कुठलीही अन्य व्यक्ती असेल तर तिसऱ्या अनुसूचीप्रमाणे दिले दिलेला जो नमुना आहे त्याप्रमाणे शपथ घेऊन प्रतिज्ञा घेऊन ते त्याखाली सदस्य सदस्यत्वाची शपथ घेऊन सही करतील. हा झाला अनुच्छेद क्रमांक नव्याण्णव. अनुच्छेद क्रमांक शंभरमध्ये सभागृहामधील मतदान आणि जागा रिक्त असतानाही कार्य करण्याच्या सभागृहांचे अधिकार आणि गणपूर्ती या संदर्भात माहिती दिलेली आहे. तर काय सांगतो हा अनुच्छेद की संविधानात अन्यथा तरतूद जर केली असेल तर त्या व्यतिरिक्त इतर बाबतीत कुठल्याही सभागृहाच्या बैठकीतील किंवा संयुक्त बैठक असेल तर अशा वेळेला सर्व प्रश्न अध्यक्षांच्या किंवा सभापतींच्या किंवा अध्यक्ष म्हणून काम करणारी कुठलीही व्यक्ती असेल त्या व्यतिरिक्त अन्य उपस्थित असलेल्या आणि मतदान करणाऱ्या सदस्यांच्या बहुमताने निर्णित केलं जाईल. आणि सभापती किंवा अध्यक्ष या नात्याने कार्य करणारी जी व्यक्ती असेल ती पहिल्या फेरीत मतदान करणार नाही, पण पुन्हा तेच की समसमान मतं जर पडली तर तिला निर्णायक मत देण्याचा अधिकार असेल आणि तो अधिक त्या अधिकाराचा ती व्यक्ती वापर करू शकेल. पुढे हा अनुच्छेद काय सांगतो तर संसदेच्या कुठल्याही सभागृहाच्या सदस्यत्वासाठी जर कुठलीही जागा रिक्त असेल तर अशा वेळेला त्या सभागृहाला कार्य करण्याचा अधिकार असेल त्याचबरोबर संसदेतील कुठलंही कामकाज त्या कामकाजाच्या वेळी तिथे स्थानापन्न होण्याचा अधिकार असेल, मतदान किंवा अन्यथा भाग घेण्याचा ज्याला हक्क नव्हता अशा एखाद्या व्यक्तीने जर ते काम केलं तर मागाहून आढळून आलेलं जरी असलं तरी ते विधिग्राह्य धरलं जाईल. पुढे संसद कायद्याद्वारे अन्यथा तरतूद करेपर्यंत संसदेच्या दोन्हींपैकी कुठल्याही सभागृहाची सभा होण्यासाठी गणपूर्ती ही त्या सभागृहाच्या एकूण सदस्य संख्येच्या एक दशांश इतकी गणपूर्तीची संख्या असेल. आणि एखाद्या सभागृहाची जर सभा चालू असेल तर गणपूर्ती समजा झालेली नसेल तर अशा वेळेला सभागृह तहकूब करणं किंवा गणपूर्ती होईपर्यंत सभा स्थगित करणं हे सभापतीचे किंवा अध्यक्षांचे किंवा त्या त्या नात्याने काम करणाऱ्या व्यक्तीचे ते कर्तव्य असेल. हा झाला अनुच्छेद क्रमांक शंभर. अनुच्छेद क्रमांक एकशे एक मध्ये जर जागा रिक्त झाली तर त्या संदर्भात काय तरतुदी आहेत त्या विशद केलेल्या आहेत. तर काय सांगतो हा अनुच्छेद, तर कुठलीही व्यक्ती संसदेच्या दोन्ही सभागृहांची सदस्य असणार नाही आणि जी व्यक्ती दोन्ही सभागृहांची सदस्य म्हणून निवडली जाईल ती दोन्हींपैकी कुठल्याही एका सभागृहाची तिची जागा ती त्या व्यक्तीला रिक्त करावी लागेल आणि त्यासाठी संसदेकडून कायद्याद्वारे तरतूद केली जाईल. त्याचबरोबर कुठलीही व्यक्ती संसद किंवा राज्याच्या विधिमंडळाचं सभागृह या दोन्ही दोघांचीही सदस्य असणार नाही आणि जर एखादी व्यक्ती संसद आणि एखाद्या राज्याच्या विधिमंडळाचे सभागृह या दोन्हींची सदस्य दोन्हींची सदस्य म्हणून निवडली गेली असेल तर पुन्हा वरच्या अनुच्छेद छेदामध्ये सांगितलं आहे त्याचप्रमाणे राष्ट्रपतींनी केलेल्या नियमात विनिर्दिष्ट केला जाईल असा कालावधी समाप्त झाला आणि तो कालावधी समाप्त होताच त्या व्यक्तीला त्या जागेचा राजीनामा जर तिने दिला नसेल तर तिची संसदेची जागा रिक्त होईल. पुढे हा अनुच्छेद काय सांगतो, तर संसदेच्या कुठल्याही सभागृहाचा सदस्य जर अपा अपात्र ठरत असेल किंवा सभापतीला किंवा अध्यक्षाला संबोधून त्यांनी त्या सहीनिशी लेखी राजीनामा दिला असेल आणि सभापती किंवा अध्यक्षांनी तो राजीनामा स्वीकारला असेल आणि जागा रिक्त झाली असेल तर कुठल्याही राजीनाम्याच्या बाबतीत मिळालेल्या माहितीवरून किंवा अन्यथा स्वतःला योग्य वाटेल अशी चौकशी केल्यानंतर जर राजीनामा स्वेच्छापूर्वक आणि प्रामाणिकपणे दिलेला नाही अशी जर सभापतींची किंवा अध्यक्षांची खात्री झाली तर तो राजीनामा स्वीकारणार नाहीत. त्याचबरोबर संसदेच्या दोन्हींपैकी कुठल्याही सभागृहाचा सदस्य सभागृहाच्या अनुज्ञेशिवाय साठ दिवसांच्या कालावधीमध्ये त्या सभागृहाच्या सर्व सभांना अनुपस्थित राहिला असेल तर सभागृहास त्याची जागा रिक्त झाली म्हणून घोषित करता येईल. पण जर साठ दिवसांचा कालावधी मोजताना त्या कालावधीमध्ये सभागृहाची सत्र समाप्ती झाली असेल किंवा लागोपाठ चार दिवसाहून अधिक काळ जर तहकूब असेल तर असा कालावधी त्या हिशोबामध्ये धरला जाणार नाही. हा झाला अनुच्छेद क्रमांक एकशे एक. पुढे अनुच्छेद क्रमांक एकशे दोन काय सांगतो तर एखादी व्यक्ती संसदेच्या दोन्हीपैकी कुठल्याही सभागृहाचा सदस्य म्हणून निवडली जाण्यास जर अपात्र होईल तर ती कुठली कारणं आहेत? तर पहिलं, ज जे लाभपद त्याच्या धारकास अपात्र ठरणार करणारे नसल्याचे संसदेने कायद्याद्वारे घोषित केले आहे त्याहून अन्य असे भारत सरकारच्या किंवा कुठल्याही राज्याच्या शासनाच्या निर्णयाखालील कुठलेही लाभपद तिने जर धारण केलं असेल तर. दुसरी गोष्ट, ती मनोविकल असेल किंवा सक्षम न्यायालयाकडून ती तसं घोषित झालं असेल तर. तिसरी तिसरी गोष्ट, ती अविमुक्त नादार असेल. चौथी गोष्ट, ती भारताची नागरिक नसेल किंवा तिने स्वेच्छेने परकीय देशाचं नागरिकत्व घेतलेलं असेल किंवा परकीय देशाला निष्ठा किंवा इमान देण्यासाठी कुठल्याही कबू कबुलीनी ती बद्ध असेल अशी व्यक्ती. आणि पुढची गोष्ट, ती संसदेने केलेल्या कुठल्याही कायद्याद्वारे किंवा अन्वये अशा सदस्यत्वासाठी जर अपात्र झाली असेल तर. एखादी व्यक्ती संघराज्याच्या किंवा कुठल्याही राज्याचा मंत्री आहे एवढ्या कारणाने ती भारत सरकारच्या किंवा राज्य सर शासनाच्या नियंत्रणाखाली लाभपद धारण करते असे मानले जाणार नाही. आणि त्याचबरोबर एखादी व्यक्ती संसदेच्या दोन्हींपैकी कुठल्याही सभागृहाचा सदस्य म्हणून राहण्यास सहा दहाव्या अनुसूची अन्वये अपात्र असेल तर अशी व्यक्ती सदस्यत्वासाठी अपात्र होईल. तर हा झाला अनुच्छेद क्रमांक दो एकशे दोन की ज्याच्यामध्ये अपात्रतेसंदर्भातील तरतुदी दिलेल्या आहेत. पुढे अनुच्छेद क्रमांक एकशे तीन काय सांगतो तर सदस्यांच्या अपात्रतेबाबतचा प्रश्नांवरला जो निर्णय आहे तर असा निर्णय असा जर प्रश्न उद्भवला तर तो प्रश्न निर्णयासाठी राष्ट्रपतींकडे निर्देश निर्देशित केला जाईल आणि त्यांनी दिलेला निर्णय हा अंतिम असेल. आणि असा कुठलाही निर्णय देण्यापूर्वी राष्ट्रपती निवडणूक आयोगाचं मत घेतील आणि अशा मतानुसार त्याप्रमाणे पुढील कृती केली जाईल. आणि आता ह्यामधला शेवटचा अनुच्छेद तो म्हणजे अनुच्छेद क्रमांक एकशे चार. तर अनुच्छेद क्रमांक नव्याण्णव अन्वये शपथ घेण्यापूर्वी किंवा प्रतिज्ञा करण्यापूर्वी किंवा पात्र नसताना किंवा अपात्र झाल्यावर स्थानापत्र होण्याबाबत किंवा मतदान करण्याबाबतची शास्ती. तर काय सांगतो हा अनुच्छेद? तर जर एखाद्या व्यक्तीने अनुच्छेद क्रमांक नव्याण्णवच्या आवश्यकतांचं अनुपालन करण्यापूर्वी किंवा संसदेच्या दोन्हीपैकी कुठल्याही सभागृहाच्या सदस्यत्वासाठी जर ते पात्र नाही आहेत किंवा अपात्र आहेत किंवा संसदेने केलेल्या कुठल्याही कायद्याच्या तरतुदींच्या अनुसार त्या सभागृहाचा सदस्य म्हणून स्थानापत्र होण्याची किंवा मतदान करण्यासाठी त्यांना मनाई आहे हे माहीत असताना जर त्यांनी तशी कृती केली तर ज्या दिवशी ती व्यक्ती स्थानापात्र झाली असेल किंवा मतदान तिने केलं असेल त्या प्रत्येक दिवसाबद्दल पाचशे रुपये इतक्या शास्तीस ती प्राप्त होईल आणि अशी शास्ती संघराज्याला येणे असलेले ऋण म्हणून वसूल केली जाईल. हे झाले अनुच्छेद क्रमांक एकोणनव्वद ते एकशे चार. आता पुढील भागात आपण म्हणणार आहोत बघणार आहोत संसद व तिचे सदस्य, त्यांचे अधिकार, त्यांना असलेले विशेषाधिकार आणि उन्मुक्ती, अनुच्छेद क्रमांक एकशे पाच आणि एकशे सहा. तेव्हा स्टे ट्यून्ड, भेटूया पुढील भागात.